त्यावेळेला वारकऱ्याचं काम काय? वारकऱ्याचं हे वारी करायची, पायी चलत जायचं, कुठेतरी माधुकरी मागायची नाही तर दक्षिणा मागायची आणि चलत जायचं, पंढरपुराचं दर्शन घ्यायचं, परत यायचं, कामाला लागायचं. जोग महाराजांनी आणि त्यांच्या शिष्यांनी हे ठरवलं की नाही, असा भोळा बाबडा वारकरी असून उपयोग नाही. हा भोळेपणा पाहिजे, भोळा भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे, ही सगळी खरी आहे. पण आजचा बदलत्या समाजामध्ये समोरच्या माणसावर जर प्रभाव पडायचा असेल आणि आपल्या संप्रदायाचा प्रचार करायचा असेल आणि शास्त्राची देखील ओळख करून घ्यायची असेल तर शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे. आपले ग्रंथ शिकलं पाहिजे. ज्ञानदेवानी खऱ्या अर्थाने काय सांगितलेलं आहे गाथेमध्ये? आपलं सारी साधना तुकाराम महाराजांनी कशी उघडी करून ठेवलेली आहे ती आपल्याला कळलीच पाहिजे. म्हणून गाथा शिकली पाहिजे, आम्हाला ज्ञानेश्वरी शिकली पाहिजे, चांगदेव पासष्टी शिकली पाहिजे, अमृतानुभव शिकला पाहिजे, पंचदशी शिकली पाहिजे, विचार सागर शिकला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला काय केली पाहिजे, शिकला पाहिजे. आणि ती शिकण्यासाठी पाणी देणं वारकऱ्यांना अशी एक जागा निर्माण केली पाहिजे. त्या वारकऱ्यांची काळजी घेणारे शिक्षक निर्माण केले पाहिजेत. त्या वारकऱ्यांची जीवनवृत्ती झाली पाहिजे. त्या ठिकाणी जगण्यासाठी जी काय आवश्यक गोष्टी आहे त्याची सोय लावली पाहिजे. आणि हे पहिला प्रथम नियम घालून दिले की अशा तऱ्हेची जागा घेतली गेली, तिथे भाड्याने जागा घेतली असेल, काय असेल त्या काळामध्ये जोग महाराज आणि त्यांच्या बरोबर असलेले दांडेकर मामा आणखी इगतपुरीकर आणखी सगळीच मंडळी जी सांगतायत त्यांनी ही मोठ्या परिश्रमाने, मोठ्या मेहनतीने ही सगळी संस्था उभी केली. शिक्षकाला पगार नाही.